बघा, आता महाराजांना सुंदर हार घातलाय. किती फुलं असतील? कदाचित आपण असं धरू की 1000 फुलं असतील. या 1000 फुलांना आपण समोर बघतोय, पण त्यामधून ओवलेला दोरा आपल्याला कोणाला दिसत नाहीये. आणि दोऱ्याशिवाय ही 1000 नावाची मालिका भगवंत आपल्या गळ्यामध्ये धारण करत नाही. तसं सज्जनो, विष्णू सहस्त्रनाम ही 1000 फुलं आहेत, 1000 फुलं, आणि रामनाम हा त्यामधून ओवलेला दोरा आहे. आणि तो दोरा ओवून ज्याने या सहस्रनामाची हार तयार केला तो हार सद्गुरू आपल्या हृदयाशी धारण करतो. बघा, हे हा आनंदमय प्रवास आहे, हे आनंदमय चिंतन आहे.